तर मित्रांनो, मी प्रसाद पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कशा आहात सगळे? आशा करूया सगळे मस्त आणि मजेत असाल. आज खूप दिवसानंतर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भेटतोय, अ, कारण आज आपण आलो आहोत आपल्या कोल ग्रुप ग्रामपंचायत कोलमांडला कार्यालयामध्ये आणि तिथे आज छोटाखानी कार्यक्रम आहे. तिथे अ, एकंदरीत हा कार्यक्रम नक्की काय आहे त्याच्याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. अ, तर चला जाऊया. अ, तर मित्रांनो, अ, इथे तुम्हाला बघायला मिळत असेल टेबलावरती जे खूप साऱ्या भाज्या जे की अ, शेतामध्ये आपल्या परसबागेमध्ये अ, लावल्या जातात. आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि कार्यक्रमाचं पहिल्यांदा तुम्हाला नाव सांगतो, पोषण महासप्ताह. अ, वर्षा अ, महिनाभराचा हा कार्यक्रम आहे. महिनाभरामध्ये ज्या अ, ह्या क- भाज्या वगैरे आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतात, जे की अ, पावसाळी खा खाल्ल्या जातात विशेषतः. आणि ह्या आपल्या जीवनामध्ये आपण जगत असताना ह्या भाज्या खाणं खूप आवश्यक आहे. अ, त्या उद्देशानेच मला वाटतं हा कार्यक्रम असावा. तर इथे आपल्या अ, बाई आहेत, नाजणीबाई, तर कर्वे, नाजणीबाई कर्वेकर, त्यांना आपण विचारूया या भा भाज्यांचा हा कार्यक्रम आणि या बाकी आणखी काही गोष्टी आहेत त्या कशासाठी केलेल्या आहेत, त्याच्या मागचं काय कारण आहे आणि हा कार्यक्रम त्यांनीच केलाय की सरकारकडून हा कार्यक्रम राबवला जातोय प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये. अ, बाई नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण हा कार्यक्रम आता इथे आपल्याला खूप साऱ्या भाज्या वगैरे बघायला मिळतात. एकंदरीत हा नक्की काय प्रकार आहे, का काय कार्यक्रम आहे?
हा एक पोषण महा दरवर्षी होतो. तर हा आपण सतरा सप्टेंबर तर सोळा ऑक्टोबर पर्यंत हा पोषण माहाचा कार्यक्रम चालू आहे. प्रत्येक म्हणजे महाराष्ट्रभरात आहे तर आणि गावोगावी करायचं आहे. तर हे आपल्याला धान्य आहे, तर हे धान्य आपण खायचे आहेत.
हे बघा,
म्हणजे महा पोषण महा आहे म्हणून नाही, तर ते आपल्या जीवनात हे सर्व हे असायला पाहिजे कडधान्य. त्याच्यानंतर हे ओ आर एस आहे. ओ आर एस म्हणजे आपल्याला घरी जुलाब वगैरे झाले तर
एकच मिनिट हा बाई. अ, हे बघा, इकडे अ, तुम्हाला कडधान्य, वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य बघायला मिळतात. अ, मूग आहे, मटके आहे, अ, डाळ, सगळ्या डाळ, सगळ्या प्रकारच्या डाळी दिसत आहेत, तांदूळ दिसत आहेत, अ, नाचणी नाचणी आहे, गहू आहे. आपण जेवणामध्ये पोषक आहार, आपल्याला जो पोषक आहार घ्यायचा असतो तो सगळा इथे आहे. अ, हे इथे ठेवण्याचं हेच कारण आहे, लोक हे जे धान्य आहेत हे बाई बरोबर, अ, काय म्हणतात त्याला, मोड, हा मोड येऊन कडधान्य खाल्ले पाहिजे, ज्याच्या ज्याच्यामधून आपल्या शरीरासाठी वेगवेगळे जीवनसत्व मिळत असतात, जे की सा- आवश्यकता असते.
मोड येऊन कडधान्य खाल्ले पाहिजे. हे
अ, तर बाईंना विचारूया दुसरे पण काय काही काही इथे गोष्टी दिसतात आपल्याला. हे ओ आर एस आहे, अ, हे एक-
समिता सांग.
ओ आर एस म्हणजे जुलाब वगैरे होत असेल किंवा थकवा जाणवत असेल तर आपण चिमूटभर मीठ आणि साखर साखर आणि लिंबू असा पिळून घ्यायचा, जेणेकरून थकवा पण दूर होतो आणि आपल्याला जरा एनर्जी मिळते. म्हणून त्या ओ आर एस घेणं महत्वाचं आहे.
ओके, अ, म्हणजे हे एक प्रकारे एनर्जी ड्रिंक आहे जे की मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल असते. हा ओ आर एस. बघूया, हे बघा इथे दुसऱ्या पण भाज्या मिळतात दिसतात तुम्हाला. कारळं आहे, पडवल आहे, मला वाटतं शेकट आहे, शेकटचे अ, पानं दिसतात. अ, अ, ताई आहेत, अ, त्यांना पण विचार.
ह्या सर्व हिरव्या भाज्या इथे आहेत आणि या हिरव्या भाज्या आपल्या परिसरात ज्या उपलब्ध आहेत आणि आपण त्या स्वतः करू शकतो.
ओके. हम्म.
तर हा आता पावसाचे दिवस आहेत आणि या पावसाच्या महिन्यात आपल्या परसावात म्हणजे आपण या सगळ्या भाज्या उपलब्ध करू शकतो आणि ह्या भाज्यांचा आपल्या नेहमीच्या म्हणजे आहारामध्ये वापर असावा. ही शेवग्याची भाजी आहे. ह्या शेवगा हा अतिशय उत्तम आहे म्हणजे आपल्या शरीरासाठी, तर ती आपण घ्यायला पाहिजे नेहमी. शिवाय कढीपत्ता, आवळा, लिंबू हे जे ह्या ह्याच्यातून जे आहारामधून आपल्याला घटक जे आपल्या जीवनासाठी आवश्यक आहेत ते ह्या भाज्यांमधून मिळतात. आणि हे एक मीठ आहे, तर हा मीठ आपल्या अन्नामध्ये आयोडीनयुक्त मीठ वापरणे खूप गरजेचं असतं आणि ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. आपण बरीचशी लोक अजून म्हणजे त्याचा वापर नाही होत, पण हा आयोडीनयुक्त मीठ वापरणं खूप गरजेचं आहे आणि त्याचा वापर आपण सर्वांनी केला पाहिजे.
हम्म, हम्म. बघा कसं आहे, जेवणामध्ये जेवत असता जेवण तुम्ही घेता पण त्याच्यामध्ये शरीरासाठी क्षार हे आवश्यकता असतात. अ, क्षार पण किती प्रमाणात असावेत, क्षार जास्त पण असू नयेत आणि कमी पण असू नयेत. तर हे मला वाटतं मीठ दाखवलं त्या पद्धतीचं असावं. आणि दुसरं आणखी काय, अ, तुम्ही काय माहिती देऊ शकता?
हे अंडे आहे, अंडे आहेत तर ती आपण छोट्या बालाला सकाळी चहा न देता आपण रोज एक अंडा उकडून जर दिला तर त्यांचा प्रोटीन, त्यांचं सर्व वजन वगैरे व्यवस्थित राहते.
हे बघा.
आणि नंतर हे आपल्याला जेवण आहे, आपलं जेवणाचं ताट आहे.
हम्म.
आपल्याला हे सकस आहार म्हणजे जेव जेवणासाठी वेगवेगळे पदार्थ आपल्या जेवणात असायला पाहिजे.
ओके. ओके. अ, तुम्हाला इथे बघायला मिळत असतील, इथे अंडी आहेत. अ, मांस, मच्छी, मटण त्याच्यासोबत अंडी देखील शरीरासाठी खूप आवश्यकता आहे त्याची. आणि इथे देखील अ, काही भाज्या आहेत, मला वाटतं दुधी आहे, मका आहे, वांगा आहे, कोथिंबीर आहे, पपई आहे, कच्चा पपई. आणि इथे भरलेला एक एक ताट दिसतोय तुम्हाला जेवणाचं, त्याच्यामध्ये ऑइल फ्री जेवण आहे. आता सध्या तुम्हाला बघायला मिळतात कुठे बाहेर जेवताय, कुठे बाहेरचं खाताय, तर जेवणामध्ये खूप सारं ऑइल असतं, परंतु इथे तुम्हाला जे पण भाज्या आणि डाळ दिसतात, अ, दही आहे, हे कमी प्रमाणात ऑइल वापरून केलेलं जेवण आहे, जे की शरीरासाठी अत्यंत लाभदायी ठरू शकतं. आणि इथे स्पेशली तुम्हाला बघायला मिळते नाचणीची भाकरी. आता ही नाचण्याची भाकरी आत्ताच्या युगामध्ये पोरं जे आहेत, छोटी छोटी मुलं, ते खाताना थोडी टंगळमंगळ करतात, कारण अ, चपातीवरती जास्त लक्ष केंद्रित असतं आणि बाहेर गेल्यानंतर हॉटेल रेस्टॉरंटमध्ये अ, तंदूर रोटी ह्या गोष्टी जास्त खाल्ल्या जातात. पण खरं बघायला गेलं तर आपलं जीवनासाठी जीवन जगत असताना आहारामध्ये सकस आहार घ्यायचा असेल तर ही नाचण्याची भाकरी अत्यंत उपयुक्त आहे. आणि दुसरं इथे पुढे आल्यानंतर इथे कढीपत्ता वगैरे बघायला मिळेल, गाजर आहे, भेंडी आहेत आणि इथे शिरा देखील बघायला मिळतोय. आणि हे काय फरसबी नाही, काय घेवडा, घेवडा आहे.
अ, तर बाई, अ, हा कार्यक्रम होते तर तुम्ही हा जनतेला काय आवाहन कराल? आता तुम्ही तर इथे दाखवलंय, पण ह्या
जनतेला आव्हान असं करणार की हे सर्व पालेभाज्या खायच्या आहेत. मुलांसाठी कुरकुरे लेश वगैरे काही नाही दे देत आहे. सर्व आपल्याला आपल्या जेवणातलं हे सर्व मिश्रण करून घ्यायचं आहे.
ओके. अ, तर मित्रांनो, अ, जीवन आता असं झालंय की बघता बघता माणूस जागच्या जाग्यावरती निघून जातोय. जर याचं मुख्य कारण म्हणजे अ, जेवणामध्ये, आहारामध्ये जे किंवा मग शेतीमध्ये जे ख- रासायनिक खतांचा मोठ्या प्रमाणात होणारा वापर, अ, तो कारणीभूत या आपल्या शरीरासाठी खूप घातक ठरत आहे. अ, तर त्याच्यासाठी जर तुम्ही अशा ज्या तुम्हाला भाज्या आहेत, ज्या परसबागेमध्ये वगैरे तुम्ही स्वतः करून स्वतः खाऊ शकता, जे की या अशा भाज्या आहेत ज्याच्यापासून तुम्हाला कोणताही आहा- म्हणजे त्रास होणार नाही आणि कॅन्सरसारखे अति रासायनिक खतांचा वापर त्याच्यामुळे कॅन्सरसारखे आणि त्याच्यापेक्षा देखील वेगवेगळे आजार आता सध्या उद्भवत आहेत. हार्ट अटॅक येणे, कोणालाही छोटं त्याला कोणती वयमर्यादा राहिली नाहीये, सहज कोणालाही हार्ट अटॅक येतोय. तर हे जे इथे तुम्हाला पोषक आहार, पोषण आहार जे दिसतंय ते तुम्ही नेहमीच्या आपल्या आहारामध्ये घेत चला आणि आपलं आयुष्य वाढवा. पूर्वी लोक शंभर शंभर वर्ष जगायचे, आज अजून देखील आपल्या गावात काही अशी लोक आहेत, पण आत्ताच्या युगामध्ये साठ आणि पन्नास वर्ष ही उलटत नाही. तर तुम्ही असा आहार घेताय तर नक्कीच तुम्ही देखील शंभरीचा आकडा पार करू शकता. तर या आपल्याला ह्या सगळ्या या गोष्टीचं माहिती दिल्याबद्दल आपण सर्वात प्रथम इथले ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, आपल्या ग्रामपं अंगणवाडीच्या आपल्या नाजनीबाई, तसेच इतर ज्या महिला आहेत आपल्या ज्या काय सुजाता सुजाताताई आहेत, आशा सेविका आहेत, त्यांचं सगळ्यांचं धन्यवाद. भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला टाटा बाय बाय, काळजी घ्या, धन्यवाद.